तर मी 3 पावशेर मटण घेतलेलं आहे. आता ह्याचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. कांदा टाकलेला आहे तेलामध्ये. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि नंतर मग ह्याच्यामध्ये 1 ते 2 चमचा हळद टाकायची. 1-2 चमचे मी हळद टाकते ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित फोडणी बसली पाहिजे आपल्या ह्याची कांद्याची. कांदा जेवढा टाकल तेवढा चांगला असतो मटणच्या भाजीत. मी एक 3-4 कांदा चिरून घेतलं होतं आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये मटण टाकायचं आहे फोडणीत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 2 चमचे मीठ टाकायचे. तर हे कुकरला लावायचे आपल्याला मटण. तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची वरनं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. माझा चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, लाईक करा, सपोर्ट करा. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे व्यवस्थित मटण वगैरे. आणि कुकरला लावून द्यायच्या, 3 शिट्ट्या काढायच्या, 3 ते 4 शिट्ट्या. तर चला कुकर लावूया आपण. मसाला बारीक करून घेऊया. ओला मसाला बारीक करायसाठी मी खोबरं घेतलेलं आहे, कांदा चिरून घेतलेला आहे 2-3, कोथिंबीर आणि थोडासा पुदिना. तर हे आपल्याला सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि ह्याचा ओला मसाला आपल्याला बनवायचा आहे. तर चला ओला मसाला बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपला ओला मसाला तयार झालेला आहे. तर एका साईडला मी कढई गरम करायला ठेवलेले आहे, तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये टमाटा टाकायचा, ओला मसाला टाकायचा आणि व्यवस्थित फोडणी द्यायची. मी नवीन असल्यामुळं मला कॅमेरा काही व्यवस्थित धरता येत नाही, पण मी शिकेन हळूहळू. तर चला व्यवस्थित फोडणी ह्याला देऊया आपण. फोडणी झालेली आहे आपली व्यवस्थित. ह्याच्यामध्ये 1-2 चमचा तिखट आणि गरम मसाला, चिकन आपले मटन मसाला, सॉरी मटन मसाला टाकला आहे. व्यवस्थित फोडणी द्यायची आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ना थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण ग्रेव्ही छान येते त्याला, तरी एकदम छान येते, त्यासाठी थोडं पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित तो मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एक मिनटं किंवा 2 मिनटं. हे अशा प्रकारे असा सुट्टा होतो व्यवस्थित आणि त्याला तरी पण खूप छान येते. तर अशा प्रकारे आपले छान ओलसर अशी ते ग्रेव्ही तयार झाली आणि त्याच्यामध्ये मग मी शिजलेलं मटण टाकलं. तर हे बघा व्यवस्थित मिक्स करूया.
तर ही मस्तपैकी आपला चिकन मटनचा रस्सा, सॉरी, मटनचा रस्सा आपला तयार व्हायला लागलेला आहे. तुम्ही बघू शकताय, 1-2 मिनटं चांगले उकळी फुटेपर्यंत ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मस्तपैकी रटरटीत असा आपला रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय, खूप छानपैकी मटनचा रस्सा तयार झालेला आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर खायला खूप छान लागतो, भाताबरोबर खायला खूप छान लागतो, मस्त एकदम. तर कशी वाटली तुम्हाला ही मटनची रेसिपी? तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे. Thank you.